नमस्कार. आज आपण एका खास विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. विषय आहे गर्भसंस्काराचा एक महत्वाचा पैलू, म्हणजे गर्भवती महिलेची आयुर्वेदानुसार असलेली दिनचर्या. याला गर्भिणी दिनचर्या असंही म्हणतात. आपण जी माहिती वापरतोय ती Dr. Yashvant Ghode यांच्या जीवनधारा आयुर्वेद रुग्णालयाच्या माहितीवर आधारित आहे. आणि यानुसार असं दिसतं की गर्भधारणेदरम्यान आईचं फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि अगदी आध्यात्मिक आरोग्यसुद्धा गर्भाच्या वाढीसाठी खूप म्हणजे खूपच महत्वाचं आहे. चला तर मग जरा खोलवर जाऊया आणि आयुर्वेदाने सांगितलेल्या या विशेष दिनचर्येमागचा विचार आणि त्यातल्या पद्धती समजून घेऊया.
अगदी बरोबर. तुम्ही जे म्हणालात ते खूप महत्वाचं आहे. आयुर्वेदाचा दृष्टिकोन हा खूप समग्र आहे, म्हणजे तो फक्त शरीरापुरता थांबत नाही. मन आणि आत्मा यांच्या स्वास्थ्यालाही तेवढंच महत्त्व दिलं जातं. आणि ही जी गर्भिणी दिनचर्या आहे ती याच विचारावर आधारलेली आहे. ती फक्त नियमांची यादी नाहीये, ती एक प्रकारची जीवनशैली आहे जी निरोगी आणि आनंदी गर्भधारणेसाठी मदत करते.
आधी शांत मनानं उठावं. पण अनेकांना प्रश्न पडेल की इतक्या सकाळी उठायचा आग्रह का असतो? म्हणजे फक्त शांतता म्हणून की अजून काही कारण आहे यामागे?
प्रश्न अगदी योग्य आहे. फक्त शांतताच नाही, तर आयुर्वेदानुसार ब्राह्ममुहूर्तावरना वातावरणात एक वेगळी शुद्धता असते, सात्विकता असते, ऑक्सिजनची पातळी चांगली असते असं मानलं जातं. आणि या वेळेत जागं झाल्यामुळे शरीरात आणि मनात एक प्रकारचा ताजेपणा येतो, मानसिक शांतता मिळते, विचारांमध्ये स्पष्टता येते, जी गर्भवती महिलेसाठी तिच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक करण्यासाठी खरंच खूप फायद्याची ठरते.
पुढे उल्लेख आहे अभ्यंगाचा, म्हणजे हलकं स्नान किंवा मग तिळाच्या तेलाने मालिश करणं. आता तेल लावणं त्वचेसाठी चांगलं असतं हे आपल्याला माहीत आहे, पण गर्भवतीसाठी अभ्यंगाचा असं काय विशेष महत्त्व सांगितलंय?
अभंग म्हणजे फक्त तेल चोपडणं नाहीये, ती एक काय म्हणतात त्याला स्नेहन क्रिया आहे. तिळाचं तेल हे आयुर्वेदात वात दोषाचं शमन करणारं मानलं जातं आणि गर्भधारणेदरम्यान शरीरात अनेकदा वात दोष वाढण्याची शक्यता असते.
वात म्हणजे?
शरीरातील हालचाल, मज्जासंस्थेशी संबंधित ऊर्जा. अभ्यंगामुळे त्वचेला पोषण मिळतं, ती मऊ राहते, तिची लवचिकता वाढते. स्ट्रेच मार्क्स कमी व्हायला मदत होते असंही म्हणतात. रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंना आराम मिळतो, थकवा कमी होतो. म्हणजे एक प्रकारे संपूर्ण शरीराला शांत आणि स्थिर करण्याचा हा एक चांगला उपाय आहे. त्यानंतर सौम्य योगासनं आणि प्राणायाम, त्यातही अनुलोम विलोम आणि भ्रामरी यांचा सल्ला दिलाय. हे ऐकायला तर नक्कीच शांत वाटतं, पण आयुर्वेदानुसार गर्भधारणेदरम्यान यांचा नेमका फायदा काय होतो? अनुलोम विलोम म्हणजे आपण एका नाकपुडीने श्वास घेतो आणि दुसऱ्याने सोडतो. याला नाडीशोधन प्राणायाम असंही म्हणतात.
हे काय करतं तर शरीरातील प्राणशक्तीचं म्हणजे प्राणवायूचं वहन सुधारतं. दोन्ही नाकपुड्यांमधलं श्वसन संतुलित करतं. आणि भ्रामरी प्राणायाम, ज्यात आपण भुंग्यासारखा आवाज करत श्वास सोडतो, तो तर थेट आपल्या मज्जासंस्थेला शांत करतो, म्हणजे नर्व्हस सिस्टीमला. यामुळे मानसिक ताण, चिंता कमी होते, विचारांचं जे काही वादळ असतं मनात ते शांत होतं आणि चांगली झोप लागण्यासाठी सुद्धा मदत होते. हे दोन्ही प्राणायाम गर्भधारणेत सुरक्षित आणि खूप प्रभावी मानले जातात.
आणि याबरोबरच मंत्रजप, स्तोत्रपठन, उदाहरणार्थ गर्भसंस्कार मंत्र, गीता, सूक्त आणि प्रसन्न संगीत ऐकण्याचा सल्लाही आहे. हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. हा फक्त आईला बरं वाटावं म्हणून केलेला उपाय आहे की यामागे आयुर्वेदाचा काहीतरी खोल विचार आहे?
अच्छा, नाही नाही, यामागे एक खूप महत्वाचा आणि खोल विचार आहे. आयुर्वेद आणि आपली भारतीय परंपरा नाद ब्रह्म या संकल्पनेवर विश्वास ठेवते. म्हणजे ध्वनी हा ऊर्जेचा एक प्रकार आहे आणि त्याचा परिणाम होतो. इथे फक्त आईच्या मानसिक शांततेचा प्रश्न नाहीये, तर आयुर्वेद असं मानतं की मंत्रोच्चार, विशिष्ट स्तोत्र, शांत आणि सकारात्मक संगीत यांच्या ज्या लहरी आहेत त्या आईच्या माध्यमातून गर्भापर्यंत पोचतात. यालाच गर्भावर संस्कार करणं असं म्हणतात. आईच्या भावना, तिचे विचार, ती ज्या वातावरणात राहते, जे ध्वनी ऐकते, त्याचा गर्भाच्या अगदी सूक्ष्म पातळीवरच्या जडणघडणीवर परिणाम होतो असा विश्वास आहे.
अच्छा, म्हणजे सकाळच्या दिनचर्येत शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याबरोबरच गर्भावर सकारात्मक संस्कार करण्यावरही इतकं भर आहे. ओके, आता वळूया आहार विहार या भागाकडे. आहारात सांगितलंय की सात्विक, ताजे, हलके आणि पौष्टिक अन्न घ्यावं. दूध, तूप, शेंद्री तांदूळ, मूग, पालेभाज्या, फळं अशी उदाहरणं दिली आहेत. पण सात्विक म्हणजे नक्की काय म्हणायचे?
उत्तम प्रश्न विचारलात. आयुर्वेदात आहाराचे तीन गुण सांगितले आहेत: सत्व, रज आणि तम. सात्विक आहार म्हणजे असा आहार जो शुद्ध असतो, नैसर्गिक असतो, पचायला सोपा असतो आणि महत्त्वाचं म्हणजे मनाला शांत, स्थिर आणि प्रसन्न ठेवायला मदत करतो. यात ताजे, नैसर्गिक चवीचे पदार्थ येतात, जास्त तिखट, मसालेदार किंवा तेलकट नसलेले पदार्थ. दूध आणि तूप हे तर ओज वाढवणारे मानले जातात. ओज म्हणजे शरीरातील मूळ ऊर्जा किंवा जीवनशक्ती, ज्याला आपण व्हायटल एसेन्स म्हणू शकतो. मूगडाळ पचायला हलकी असूनही प्रथिनं देते. ताज्या पालेभाज्या आणि फळं जीवनसत्व आणि खनिजं पुरवतात. शेंद्री तांदूळ म्हणजे लालसर किंवा तपकिरी रंगाचा तांदूळ, जो पांढऱ्या पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा नक्कीच जास्त पोषक असतो. थोडक्यात सांगायचं तर जो आहार शरीर आणि मन दोघांनाही पोषण देतो तो सात्विक.
आणि काय टाळावं यात? आंबट, खारट, जड, शिळं आणि मसालेदार पदार्थांचा उल्लेख आहे. म्हणजे चवी पलीकडे जाऊन हे पदार्थ टाळण्यामागे आयुर्वेदाचं काय कारण असू शकतं?
आयुर्वेदानुसार प्रत्येक पदार्थाचा आणि चवीचा शरीरावर विशिष्ट परिणाम होतो. आंबट आणि खारट चवीचे पदार्थ जर जास्त प्रमाणात घेतले तर पित्तदोष वाढू शकतो. पित्त म्हणजे शरीरातील उष्णता, पचन आणि चयापचयाशी संबंधित ऊर्जा. जड आणि शिळं अन्न पचनावर खूप ताण आणतं. जास्त मसालेदार पदार्थही पित्त वाढवतात. गर्भधारणेदरम्यान स्त्रीची पचनशक्ती नैसर्गिकरित्या थोडी मंदावलेली असू शकते. अशावेळी हे पदार्थ टाळल्याने त्रिदोष म्हणजे शरीरातील तीन मूलभूत ऊर्जा, वात, पित्त आणि कफ संतुलित राहण्यास मदत होते आणि मग अपचन, गॅसेस, जळजळ अशा तक्रारी टाळता येतात.
हे स्पष्ट झालं. पाण्याचं नियमित सेवन करायला सांगितलं आहे, ते तर महत्वाचंच आहे. आता विहार म्हणजे जीवनशैली. यात जास्त श्रम, उपवास, जागरण टाळायला सांगितलं आहे आणि हलका फेरफटका फायद्याचा ठरतो. या विश्रांती आणि संयमावर इतका भर का दिलाय? ओके. विहार म्हणजे आपले रोजचे क्रियाकलाप. गर्भधारणा ही स्त्रीच्या शरीरासाठी एक मोठी आणि महत्त्वाची प्रक्रिया असते. त्यामुळे अतिश्रम, मग ते शारीरिक असोत किंवा मानसिक, यामुळे शरीरावर आणि पर्यायाने गर्भावर अनावश्यक ताण येतो. उपवास केल्याने आई आणि बाळ दोघांनाही आवश्यक पोषण मिळत नाही. रात्री जागरण केल्याने शरीरातला वातदोष वाढतो, थकवा येतो आणि शरीराची जी झीज भरून काढण्याची नैसर्गिक प्रक्रिया असते ती बाधित होते. याउलट आरामात केलेला हलका फेरफटका रक्ताभिसरण सुधारतो, स्नायू मोकळे राहतात आणि मानसिक प्रसन्नताही वाढते. त्यामुळे एक प्रकारे ऊर्जा जपून वापरणं आणि शरीराला पुरेशी विश्रांती देणं हे गर्भिणी विहाराचं मुख्य सूत्र आहे.
ओके. दिवसाच्या बाकीच्या वेळेबद्दल बोलताना सकारात्मक वातावरणात राहावं असं सांगितलं आहे. यात वाचन, कीर्तन, कथा, स्तोत्रपठण यांचा उल्लेख आहे. आयुर्वेद आईच्या या कृतींचा आणि विचारांचा गर्भावर होणारा परिणाम किती थेट मानतो?
आयुर्वेद हा परिणाम खूप थेट आणि खूप महत्त्वाचा मानतो. ह्याला सत्वगुणवर्धक वातावरण असं म्हणतात. म्हणजे जे वातावरण सत्वगुण वाढवतं, शांतता, समाधान, सकारात्मकता. आई जे वाचते, ऐकते, पाहते, ज्या लोकांमध्ये वावरते, ज्या भावना अनुभवते, त्या सगळ्याचा तिच्या मानसिक स्थितीवर परिणाम होतो. आणि आयुर्वेदानुसार आईची मानसिक आणि भावनिक स्थिती गर्भाच्या भावनिक आणि मानसिक जडणघडणीवर थेट परिणाम करते.
आता आधुनिक विज्ञानात एपिजेनेटिक्स सारख्या शाखा यावर प्रकाश टाकतायत की वातावरणाचा जनुकांवर कसा परिणाम होतो. आयुर्वेदाने हा विचार हजारो वर्षांपूर्वी मांडलाय.
सकारात्मक वातावरणात राहिल्याने आईच्या शरीरात स्ट्रेस हॉर्मोन्सची पातळी नियंत्रणात राहते आणि त्याचा थेट फायदा बाळाच्या निरोगी विकासाला मिळतो.
आणि म्हणूनच राग, चिंता, ताण, भीती यांसारख्या नकारात्मक भावना टाळण्यावर इतका भर दिलाय, बरोबर?
अगदी बरोबर.
मन प्रसन्न ठेवण्यासाठी सौम्य संगीत, भजन किंवा गाणी ऐकायला सांगितलं आहे. हे फक्त मन रमवण्यासाठी आहे की यामागे काही शारीरिक कारणं पण आहेत?
निश्चितच शारीरिक कारणं आहेत.
तीव्र नकारात्मक भावना जसं की राग, भीती किंवा सततची चिंता यामुळे शरीरात कॉर्टिझॉलसारखे स्ट्रेस हार्मोन्स वाढतात. हे हार्मोन्स आईच्या आरोग्यासाठी तर चांगले नाहीतच, पण ते प्लेसेंटामधून बाळापर्यंतही पोचू शकतात आणि त्याच्या विकासावर नकारात्मक परिणाम करू शकतात. म्हणूनच जाणीवपूर्वक मन शांत आणि आनंदी ठेवणाऱ्या गोष्टी करणं, जसं की शांत संगीत ऐकणं, आवडत्या माणसांशी बोलणं, निसर्गात फिरणं, हे गर्भिणी दिनचर्येचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे फक्त भावनिक नाही, तर शारीरिक पातळीवरही तितकंच महत्त्वाचं आहे.
आता संध्याकाळच्या दिनचर्येकडे वळूया. यात प्रदोषकाळी म्हणजे दिवा लागणीच्या वेळी दिवा लावून प्रार्थना करायला सांगितलं आहे. या वेळेचं काही विशेष महत्त्व आहे का?
प्रदोषकाळ म्हणजे दिवस आणि रात्र यांच्यातला संधिकाळ. ही वेळ ध्यान किंवा प्रार्थनेसाठी चांगली मानली जाते. दिवसाची धावपळ संपून रात्रीच्या शांततेकडे जाण्याचा हा एक नैसर्गिक मार्ग आहे. यावेळी केलेलं शांत चिंतन किंवा प्रार्थना दिवसाचा ताण कमी करून मनाला एक प्रकारची स्थिरता आणायला मदत करते.
पुढे कुटुंबासोबत आनंदाने संवाद साधणं, हलका फेरफटका मारणं आणि रात्री पचायला हलका आहार घेणं, जसं की खिचडी किंवा मुगाच्या डाळीची आमटी यांचा उल्लेख आहे. रात्री हलक्या आहारावर पुन्हा भर दिसतोय, याचं कारण काय?
कुटुंबासोबतचा संवाद हा भावनिक आधार देतो, जो गर्भधारणेदरम्यान खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा असतो. संध्याकाळचा हलका फेरफटका शारीरिक आणि मानसिक ताजेपणा देतो. आणि रात्रीच्या हलक्या आहारामागे आयुर्वेदाची अग्नी म्हणजे पचनशक्तीची संकल्पना आहे. असं मानलं जातं की सूर्यास्तानंतर आपली पचनशक्ती नैसर्गिकरित्या थोडी कमी होते. त्यामुळे रात्री जर जड आहार घेतला तर तो पचायला जड जातो, पचनसंस्थेवर ताण येतो आणि त्याचा परिणाम झोपेवरही होतो. खिचडी किंवा मुगाची आमटी हे पदार्थ पौष्टिक असूनही पचायला अत्यंत हलकी आहेत. ते वात आणि पित्त वाढवत नाहीत, त्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी ते उत्तम मानले जातात.
आणि मग शेवटची रात्रीची दिनचर्या. झोपण्यापूर्वी सकारात्मक विचार करणं, शांत करणारं काहीतरी वाचणं किंवा शांती पाठासारखं पठण करणं आणि लवकर झोपणं. लवकर झोपण्यामागे फक्त पुरेशी झोप मिळावी इतकाच उद्देश आहे की अजून काही आहे?
पुरेशी झोप मिळणं हे महत्त्वाचं आहेच, पण शांत आणि गाढ झोप लागणं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. रात्रीच्या वेळी आपलं शरीर दुरुस्तीचं आणि वाढीचं काम करतं, रिपेअर आणि ग्रोथ. आई आणि बाळ दोघांच्याही शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी ही प्रक्रिया अत्यंत गरजेची आहे. झोपण्यापूर्वी मन शांत असेल, सकारात्मक विचारात असेल तर झोप गाढ लागते. त्यासाठी शांत वाचन किंवा पठण उपयुक्त ठरतं.
रात्री उशिरापर्यंत जागल्याने वात वाढतो आणि शरीराचं जे नैसर्गिक घड्याळ आहे ते बिघडतं. त्यामुळे लवकर झोपणं आणि शांत झोप घेणं हे आरोग्यासाठी खरंच खूप आवश्यक आहे.
या संदर्भात एक विशेष गोष्ट सांगितली आहे, गर्भिणी परिचर्या. त्यानुसार प्रत्येक महिन्यात गर्भवतीसाठी वेगळा आहार आणि औषधी द्रव्य सांगितले जातात. उदाहरण, पहिल्या महिन्यात दूध, दुसऱ्यात दूध आणि गोड पदार्थ, सातव्या महिन्यापासून तेल किंवा तूप. हे खूपच स्पेसिफिक वाटतं. यामागचा विचार काय आहे?
गर्भिणी परिचर्या हे आयुर्वेदाच्या व्यक्तिगत दृष्टिकोनाचं म्हणजे पर्सनलाइज्ड अप्रोचचं एक उत्तम उदाहरण आहे. आयुर्वेद असं मानतं की गर्भाच्या विकासाचे प्रत्येक महिन्यात वेगवेगळे टप्पे असतात आणि त्यानुसार आईच्या शरीराच्या गरजा आणि बाळाच्या विकासाच्या आवश्यकता बदलतात. त्यामुळे प्रत्येक महिन्यासाठी विशिष्ट आहार, विहार आणि कधीकधी विशिष्ट औषधी वनस्पती म्हणजे द्रव्य सुचवली जातात. जसं तुम्ही म्हणालात, सुरुवातीच्या महिन्यांमध्ये गर्भ स्थिर होणं आणि अवयवांची निर्मिती सुरू होणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी दूध आणि मधुर रस म्हणजे गोड चवीचे पदार्थ उपयुक्त मानले जातात. ते पोषण आणि स्थिरता देतात. तर सातव्या महिन्यापासून बाळाची वाढ वेगाने होते, त्वचेचा विकास होतो. त्यासाठी स्निग्ध पदार्थांचं म्हणजे तेल किंवा तुपाचं महत्त्व वाढतं, जे सुलभ प्रसूतीसाठीही मदत करू शकतं असंही मानलं जातं. अर्थात हे सामान्य मार्गदर्शन आहे. प्रत्येकीच्या प्रकृतीनुसार यात बदल होऊ शकतो आणि हे नेहमी तज्ज्ञ वैद्याच्या सल्ल्यानेच करायला हवं.
आणि पुन्हा एकदा सत्वगुणवर्धक वातावरणाचं महत्त्व सांगितलं आहे की आईचे विचार आणि वर्तन गर्भावर संस्कार करतात.
निश्चितच, कारण आयुर्वेद शरीर, मन आणि आत्मा यांना वेगळं मानतच नाही. आईची मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्थिती ही गर्भाच्या जडणघडणीचा एक अविभाज्य भाग आहे असं आयुर्वेद मानतं. आईच्या अंतरंगातील जी स्पंदनं आहेत ती गर्भापर्यंत पोहोचतात आणि त्याच्या व्यक्तिमत्वाचा पाया रचतात असं म्हटलं जातं. त्यामुळे सकारात्मक विचार, आचरण आणि वातावरण यांना गर्भिणी दिनचर्येत इतकं जास्त महत्त्व दिलं आहे.
ठीक आहे, तर या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? आपण पाहिलं की आयुर्वेदानुसार गर्भिणी दिनचर्या म्हणजे फक्त काय खावं, काय प्यावं याचे नियम नाहीयेत. यात सात्विक आहार आहे, संतुलित दिनक्रम म्हणजे विहार आहे, अभ्यंग म्हणजे तेलाने मालिश करणं आहे, शांत करणारे प्राणायाम आहेत, सकारात्मक मानसिक आणि भावनिक स्थिती टिकवून ठेवणं आहे आणि काही प्रमाणात आध्यात्मिक साधना यांचा एक सुरेख संगम आहे.
अगदी नेमकेपणाने मांडलं तुम्ही. थोडक्यात सांगायचं झालं तर आयुर्वेदाचा मूळ विचार हा आहे की आईचं शारीरिक, मानसिक आणि आत्मिक पोषण करणं हेच गर्भाचं खरं पोषण आहे. ही केवळ नियमांची यादी नाहीये, तर ती एक समग्र जीवनशैली आहे, जी गर्भधारणेच्या या सुंदर प्रवासात आई आणि बाळ यांच्यातलं नातं अधिक घट्ट करते आणि दोघांच्याही सर्वांगीण आरोग्यासाठी मार्गदर्शन करते. हा एक खरंच खूप विचारपूर्वक आणि सखोल दृष्टिकोन आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय. आजच्या या धावपळीच्या ताणतणावाच्या जीवनात, जिथे आपल्याला वेळ आणि शांतता दोन्ही मिळणं कधीकधी अवघड वाटू शकतं, तिथे या हजारो वर्ष जुन्या मार्गदर्शनातली कोणती तत्व आपण सहजपणे आपल्या आयुष्यात आणू शकतो आणि त्यांचा आजच्या माता आणि बाळांच्या आरोग्यावर काय सकारात्मक परिणाम होऊ शकेल, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे, नाही का?